जेलमध्ये राहून सुद्धा लोक निवडून आलेले आहेत. बबन गीतेंबद्दल काय म्हणाले आहेत बजरंग सोनवणे, बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
गुन्हा कुणावर दाखल करते पोलीस यंत्रणा याच्यापेक्षा खरा गुन्हेगार कोण तो शोधला पाहिजे आणि खरा गुन्हेगार शोधण्याचं काम पोलीस यंत्रणेचं आहे आणि त्याला मदत करणं, त्याला सहकार्य करणं लोकप्रतिनिधी किंवा जनतेचं काम आहे आणि ही जनता करते, पण त्या लोकप्रतिनिधी खऱ्या अर्थाने त्यांना सहकार्य करतात का, सरकार करतंय का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे बीड जिल्ह्याचं प्रशासन आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री या सगळ्या तपासात एकांकी भूमिका घेतात आहेत. तुमच्या विरोधात हे सगळं संपूर्ण तपास सुरू आहे का?
नाही, मी कुठला गुन्हेगार नाही आहे.
नाही, नाही, बबन गित्ते तुमच्या अर्थात तुमच्या पक्षाचे ते आमदार, तुमच्या पक्षाचे नेते आहेत, उपाध्यक्ष आहेत.
नाही, आमच्या पक्षाचे ते उपाध्यक्ष आहेत, आजही आहेत, कालही होते आणि ते पुढेही राहतील. त्याच्यामुळं त्यांनी हा गोळीबार केलाय का तर नाही असं आम्ही सर्वजण म्हणतोय, तेही म्हणतात, पण तरी त्यांचं नाव त्याच्यात घातलंय. अशा पद्धतीचे खोटे नाटे गुन्हे दाखल करणं कुणावर हे काम करतायत तर हा काळ आणि वेळ त्यांना सांगेल. असं करू नका असं मी 10 वेळेस सांगतोय, प्रत्येक वेळेस माध्यमाशी बोलताना सांगतोय, प्रत्येक वेळेस माझ्या मनोगतात बोलतोय की जरा धीरानं घ्या, झालंय ना. आम्ही सुद्धा मागच्या 3 टर्मला 4 वेळेस मतदान आमच्या बीड जिल्ह्यातल्या जनतेने भारतीय जनता पार्टीला कोल देऊन भारतीय जनता पार्टीचा 3 टर्ममध्ये 4दा खासदार दिला आहे. त्यावेळेस कधी असं झालं नाही की बीड जिल्ह्यातल्या एखाद्या समाजानं आमचा खासदार निवडून आला नाही असं म्हणलं नाही. आता काय झालं, एकदा जर वेगळ्या कास्टचा आला तर फरक कुठं पडला? गेली कित्येक वर्ष झालं की आम्ही तेच करतोय. त्याच्यामुळे कुठंतरी जरा दमाने घेतलं पाहिजे, जरा थोडंसं कळ सोसावी, पण आता ती कुणाकडं किती संयम आहे मला माहीत नाही.
परंतु बबन गित्ते हे परळी विधानसभेमधनं आगामी तुमच्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा चेहरा होणार होते, त्यांनाच कुठेतरी अडकवण्याचा प्रयत्न हा पालकमंत्र्यांकडून होतोय का?
तुम्हाला एक माहीत आहे का, महाराष्ट्रामध्ये नाही, देशात असा काही इतिहास आहे की माणसं जेलमध्ये राहून सुद्धा निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका, डोंट वरी.
जातीयवादी पालकमंत्री मनोज जरांगे पाटील म्हणतात आहेत धनंजय मुंडेंना, यात कितपत तथ्य आहे? कारण की सातत्याने बीड जिल्हा हा सेन्सिटिव्ह पॉईंट राहिला आहे समाजकारणाने आणि त्याचसोबत सगळ्या आरक्षणाच्या भूमिकेत.
बघा,
तर मंडळी, हे होते बजरंग सोनवणे. TV9 यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा बाईट दाखवला. तर आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता शरदचंद्र पवार गटाचे परळी येथील भावी उमेदवार बबन गित्ते यांच्याकडे पाहिलं जात होतं, परंतु आता एका केसमध्ये त्यांना मुख्य आरोपी करण्यात आलेला आहे. बापू आंधळे मर्डर केसमध्ये ते मुख्य आरोपी आहेत आणि ते अजूनही फरार आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर खरा गुन्हेगार कोण आणि त्याचा शोध पोलिसांनी घेतला पाहिजे असं बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांनी आज TV9 मराठीशी बोलताना वक्तव्य केलं. मंडळी, बीडमध्ये लोकसभा निवडणूक पार पडली. या लोकसभा निवडणुकीमध्ये धक्कादायक निकाल लागला. पंकजा मुंडे या हमखास खासदार होतील असं भाजपला वाटत होतं, त्याचबरोबर भाजपच्या कार्यकर्त्यांना वाटत होतं. परंतु या ठिकाणचा निकाल बदलला आणि या ठिकाणी बजरंग सोनवणे हे विजयी झाले. बजरंग सोनवणे विजयी झाले तर त्यांनी मला मनोज जरांगे दादांचा प्रचंड मोठा आशीर्वाद बीडमधून मिळालेला आहे आणि त्यामुळे मी विजयी झालोय आज पुन्हा एकदा सांगितलं. आणि याच पार्श्वभूमीवर आता बीडमध्ये परळीमध्ये बापू आंधळे जे सरपंच राहिलेले आहेत त्यांचा खून झाला. आता हा खून का झाला, कशामुळे झाला, याच्यावरच्या खूप साऱ्या स्टोरी झाल्या, तुम्ही त्या पाहिलेल्या आहेत. त्या संपूर्ण प्रकाराला आपण थोडेसे पुढे बघूयात. पण आता बजरंग सोनवणे यांनी बबन गीते यांच्याबद्दल केलेलं हे वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं आहे. जो खरा गुन्हेगार आहे त्याला पोलिसांनी शोधलं पाहिजे असं बबन गीते यावेळेस म्हणाला. बरं, हे म्हणत असताना पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की परळीमधनं शरदचंद्र पवार गटाचे भावी उमेदवार म्हणून, विधानसभेचे भावी उमेदवार म्हणून बबन गीतेंकडे पाहिलं जात होतं, परंतु आता त्यांचा नाव हे या बापू आंधळे मर्डर केसमध्ये आलेलं आहे आणि त्यामुळे आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत परळी विधानसभा मतदारसंघाचं चित्र कसं असेल असा प्रश्न ज्यावेळेस बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांना केला असता बजरंग सोनवणे यांनी अत्यंत महत्त्वाचं उत्तर दिलेलं आहे. ते म्हणालेले आहेत की देशात कित्येक आमदार हे जेलमध्ये राहून सुद्धा निवडून आलेले आहेत, त्यामुळे काळजी नसावी. आणि दुसरी गोष्ट, बबन गीते यांच्यावरती जो आरोप आहे तो आरोप त्यांनी देखील फेटाळलेला आहे आणि आम्ही देखील फेटाळतो आहोत. खऱ्या आरोपीचा शोध पोलिसांनी घ्यावा असं यावेळेस बजरंग सोनवणे म्हणाल्यात.